बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जयंती मंडळाकडून 18 तास वाचन उपक्रम घेणार पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने शहरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहेत. 14 एप्रिल डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा दिवस सरकारी सुट्टी असते. हा दिवस सर्व देशभर आणि जगात सुद्धा साजरा केला जातो. या दिवशी डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करून त्यांचे जीवन व कार्याची उजळणी केली जाते. संविधानाचे शिल्पकार म्हणून संविधान मूल्यांवर चर्चा होते. असे करणे आवश्यकही आहे. संविधानाचे विचारमूल्य सर्वत्र पोहोचवण्याचा हा एक उत्तम दिवस आहे. समाजात हा दिवस मनोभावाने साजरा होतो. डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळे ज्यांना ज्यांना संधी मिळाली, अधिकार मिळाला, त्या सर्वांनी, विशेषतः महिलांनी हा दिवस साजरा केला पाहिजे. महामानव कोणत्या एका समाजाचे नसतात, सगळ्यांचे असतात. तेव्हा सगळ्यांनी त्यांना स्वीकारले पाहिजे. म्हणूनच सर्व जयंती मंडळाने वाचन उपक्रम राबवावे. या उपक्रमात 5000 वाचकांनी आपली नोंदणी करावी. नोंदणीकृत वाचकांना जयंती मंडळ व पोलीस ठाणे मुखेडच्या वतीने प्रमाणपत्र देण्यात येणार असल्याचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांनी आवाहन केले. यावेळी पत्रकार संघाचे सर्व अध्यक्ष व पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी व पोलीस कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
विद्यार्थी म्हणा, वाचक म्हणा, वाचन चळवळ वाढली पाहिजे आणि जास्त विद्यार्थी, वाचक सगळे प्रत्येक समाजाचे ते एकत्र येऊन कमीत कमी 18 तास बसले पाहिजे. ते वाचन, पुस्तक गिफ्ट आणि त्याच्यामध्ये परत सर्टिफिकेट द्यायचं पण विषय आहे त्याच्यामध्ये. असं नियोजन चालू आहे. म्हणजे संयुक्त पोलीस प्लस आपले जे मंडळ आहेत त्यांच्यामार्फत करायचं चालू आहे त्याच्यामध्ये. म्हणजे जे प्रतिमा आहे आतापर्यंतची की प्रत्येक कुठल्याही महापुरुषांच्या मिरवणुकीमध्ये मुखेडमध्ये तरी कमीत कमी डीजे लावणे आणि दारू पिऊन नाचणे हे परंपरा कुठली तरी गेली पाहिजे. आणि आपण ज्या महापुरुषांचे जे जयंती साजरी करतो त्यांचा खरा मेसेज समाजापर्यंत पोहोचण्याचं काम आपल्याला इथून सुरुवात करायची आहे. आता शिवजयंती खूप चांगलं झालं, परंतु एक 2-4 लोकांमुळे डीजे कॅन्सल होता होता ते ऐन टायमाला घेऊन आले. ते प्रयत्न चांगला होता म्हणजे आणि देखावे वगैरे खूप मेसेज चांगला झाला होता त्याच्यामध्ये.
मित्र.
तर कॉल करा किंवा चुकीचं काम होत असेल, काही जरी असेल तर मोकळ्या मनानं कुठलाही निसंकोच ठेवता सांगत चला याच्यामध्ये. असं किंवा ह्या गोष्टीच कसं सांगावं, त्या गोष्टीच कसं सांगा, कुठलाही मला शंका न ठेवता सांगा. आम्ही सेवेसाठी कधी तत्पर आहे त्याच्यामध्ये. आता ते ट्रॅफिकचा विषय आहे, ते नगरपालिका किती प्रतिसाद देते त्याच्यावर डिपेंड आहे. नाही जर दिलं तर दुसरा काही पर्याय आहे का ते पण शोधतो मी, की जेणेकरून ते ट्रॅफिकचं हे होईल.
आणि स्टाफ थोडं कमी असल्यामुळे ट्रॅफिकला हे होत आहे, म्हणजे माणूस भेटत नाही. आता 1-2 महिन्यामध्ये बदल्या होतात मेमध्ये, तर जास्त स्टाफ आल्यानंतर कोणी समस्या राहणार नाही. समजा कोणी सहकार्य करू अथवा न करू, पण आमच्याकडून त्याच्यामध्ये 100% हे राहील. आणि दारू पिऊनचं आहे तर मोठ्या प्रमाणात आणखी इथून परत सुरुवात करतो. ज्यांची कोणाची सहकार्य करण्याची भावना असेल किंवा हे सांगेल तर कुठलं गाव जर दत्तक घ्यायचं असेल तसं सांगा. तर आपल्या पत्रकार बांधवाला जर वाटलं असेल की मला गाव दत्तक घ्यायचं आहे, एक कर्मचारी एक डॉक्टर सोबत देतो, तुम्ही पण सोबत या, असं काही विषय नाही त्याच्यामध्ये. की तुम्हाला जर सहभागी व्हायची इच्छा असेल तर एक गाव तुमच्या नावानं दत्तक देऊन टाकू, तिघाच्या गोष्टी टीम बनवू, 15 दिवस महिन्याभराच्या वेळेमध्ये ते पूर्णपणे गावच नील करायचं, आपलं एक एक गाव नील करत जायचं त्याच्यामध्ये. आणि राहिला प्रश्न विक्रीचा, जे अवैधपणे गावामध्ये विक्री तर 80 ते 85% तुम्हाला ग्रामीण भागात कुठंच भेटणार नाही. 80 ते 85% गावामध्ये जे गावं काही समजा 10% 15% चोरून लपून असा प्रकार होऊ शकतो त्याच्यामध्ये, पण त्याच्यावर आमचं वाचा की ते 100% बंद झालं पाहिजे. दारू पण 100% विक्री बंद, आणि <clears throat> जे पिणारे आहेत पिणारे 100% बंद करायचे. आपलं एक एक गावात सुरुवात केलेली आहे त्याच्यामध्ये, चोंडी आणि हसनामध्ये सुरुवात केली की 31 मार्चपर्यंत या दोन गावामध्ये एकही शिल्लक ठेवायचं नाही आपण त्याच्यात. मग असं एक टीम बनवून जे आहे ना, तिघाची चौघाची टीम बनवून बनवून ते गावच दत्तक द्यायचं त्यांना, एक डॉक्टर, एक पोलीसवाला, एक पोलीस पाटील किंवा आणखी कुणाला जर त्याच्यात म्हणजे सामील व्हायचं असेल तर तसं करून वारंवार भेटी देऊन तिथं त्यांचं ब्रेन वॉश करून समजून सांगून त्याप्रमाणे मोटिवेट करून करायचं आहे त्याच्यामध्ये. आपल्याला बी कुणाला इच्छा असेल सांगा, मला गाव दत्तक घ्यायचं सर, आमचं हे गाव दत्तक घ्यायचं, ते गाव दत्तक घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक टीम तयार करून आपण हे करू. त्याच्यामध्ये आपलं सहकार्य वारंवार लाभलेलं आहे, यापुढे लाभल. धन्यवाद, thank you.